Smart Ahmednagar News.
सविनय नमस्कार. गेल्या वर्षी जून महिन्यात पावसाळा सुरू झाला आणि दुर्गुडीच्या कड्याचे काही दगड निसटले. सुदैवाने घसरत येऊन ते दगड निंबाळवाड्याच्या जवळ येऊन थांबले. श्री निष्णाई देवीची कृपाच म्हणायची. त्यानंतर दोन दिवसात पेपरमध्ये एक बातमी आली. त्यानुसार पांगारे गावचे मंडल अधिकारी यांना इतर अधिकाऱ्यांसोबत घेऊन जागेची पाहणी केली, पंचनामा केला व दुर्गडी आळी तसेच इतर काही कुटुंबांना खबरदारीचा उपाय म्हणून काही दिवसांसाठी त्यांच्या घरापासून दुसरीकडे हलवले. या गोष्टीला एक वर्ष पूर्ण होत आले. दगड कोसळले म्हणून शासकीय अधिकारी भेट देतात, तात्पुरते खबरदारीचे उपाय करतात. गेल्या वर्षी चार दगड कोसळले, मग यावर्षी संपूर्ण दरड कोसळून चार लोकांची जीव जाण्याची हे शासकीय अधिकारी वाट पाहत आहे का? यावर्षी किंवा भविष्यात अशी दुर्घटना घडू नये म्हणून काही खबरदारीचा उपाय केला का? दरड कोसळण्याच्या धोक्यासंदर्भात काल एक निवेदन मा तहसीलदारांना सर्व पांगारे ग्रामस्थांमार्फत सजग नागरिक मंच पांगारेतर्फे देण्यात आले. आज सकाळी साडे दहा वाजता तहसीलदार साहेब पाहणी करण्याकरिता येणार आहेत. तसेच यावेळी प्रतिनिधी अशोक कुंभार.